मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या बारा जानेवारीच्या भागात आपण पाहणार आहोत, आनंदी आणि सार्थक बाहेर कपडे वाळत घालत असतात तेव्हा त्यांची एकमेकांसोबत मस्ती सुरू असते. नेमकं त्याच वेळेस सुधा आणि वृंदा सार्थकला भेटायला आलेले असतात. वृंदा त्यांची मस्ती बघून म्हणते, आता हेच बघायचं बाकी राहिलं होतं. सुधा पुढे येऊन आनंदीला आवाज देत म्हणते, आनंदी, लाज नाही वाटत का तुला माझ्या मुलाकडून असली कामे करून घेताना? तर सार्थक लगेच म्हणतो, अगं आई, मीच त्यांना मदत करत होतो, यांना आमच्या घरी. असं बोलत सार्थक घरात जातो. सार्थकला असं बदललेलं बघून सुधा रागाने आनंदीला म्हणते, तू शेवटी मला माझ्या मुलापासून तोडलंस. पण आनंदी त्यांना म्हणते, आई, तुम्हाला चांगलंच माहिती आहे, मी पण असं पाप कधी करू शकत नाही. आता पुढील भागात नक्की काय ट्विस्ट येणार आहे हे पाहणे फार रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.